कराड येथे खरवडलेल्या महामार्गावर वाहनचालक होत आहेत व्हायबल. पाटण तिकाटणे येथील उड्डाणपुलाची खरवड करत आहे वाहनचालकांची परवड. अजून किती दिवस असाच राहणार महामार्ग? वाहनचालकांचा संतप्त सवाल. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर कराड पाटण तिकाटणे या ठिकाणी असलेल्या उड्डाणपुलाची कराड ते सातारा जाणाऱ्या लेनची खरवड केली असल्यामुळे या महामार्गावर लहान मोठ्या चरी निर्माण झाल्या आहेत. या चरींमुळे वाहने व्हायबल होताना दिसून येत आहेत. चारचाकी वाहनांपेक्षा दुचाकी स्वारांना या उड्डाणपुलावरून जाताना मोठीच कसरत करावी लागते. विशेष म्हणजे बऱ्याच वेळा टू व्हीलर व्हायबल होऊन पडल्याने अपघातही झाले आहेत. काही दिवसापूर्वीच या उड्डाणपुलाची कराड ते सातारा लेनवर खरवड करण्यात आल्यामुळे वाहनचालकांना मोठी कसरत करावी लागत आहे. या ठिकाणी वेगाने वाहन चालवल्यास मोठ्या प्रमाणावर वाहने व्हायबल होताना दिसून येत आहेत. यामुळे प्रसंगी अपघाताच्याही शक्यता वाढल्या आहेत. बऱ्याच दुचाकी स्वारांना ही बाब अचानक लक्षात येत असल्यामुळे उड्डाणपूल पार करेपर्यंत त्यांची मोठी तारांबळ उडताना दिसते. सदर उड्डाणपुलाची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.